सह्याद्रीतील गड किल्ल्यांची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यातलाच हा किल्ला गोरखगड.
जितना डराएगा उतना ही डर तेरे को डराएगा.
आता आपल्याला लोखंडाच्या शिडीने जायचंय. ते पायऱ्यांमध्ये थोडेसे असे कप्पे केले आहेत हात धरण्यासाठी. आता आपण गोरखगडाच्या माथ्यावर आलोय आणि इथून जो आपल्याला परिसर दिसतो हा सुंदर, याच्याबद्दल तुला काय माहिती आहे का? गोरखगड पार्ट 1च्या नंतर आता सुरुवात होते गोरखगडाच्या पार्ट 2ला. रात्रीचा अंधार संपू लागला आणि सकाळचा सूर्योदय झाला. आजच्या सुवर्ण दिवसाची सुरुवात पुन्हा एकदा खतरनाक अशा ॲडव्हेंचरने होणार होती. आम्ही ठरवलं होतं की गोरखगडाचे संपूर्ण दर्शन करायचे. ही गोष्ट आहे आमच्या धाडसी अनुभवाची. ही गोष्ट आहे सह्याद्रीतील गोरखगडाची. सकाळी पुढचा ट्रॅक करायच्या आधी चहा वगैरे घेऊन गडावर जायचे ठरवले. सागरने चहा बनवायचे साहित्य घेऊन चहा बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत माझे बाकीचे दोन मित्रसुद्धा ट्रॅकसाठी रेडी झाले होते. हॉटेलमध्ये मिळणारा चहासुद्धा एवढा भारी नसेल असा चहा आम्ही सह्याद्रीत बनवला. सकाळी सनराईजचा आनंद घेत चहा पिण्याचा वेगळाच आनंद होता. आता सकाळचे वाजलेले 8:30 आणि आता आपण काल जिथे आपण ट्रॅक केला होता नाईट आणि नंतर जे मागं काय राहिलं असेल आपल्याला दाखवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. महादेव
आणि त्याच्या
आता आपल्याला लोखंडाच्या शिडीने जायचंय.
हे सांभाळून या शिडी.
शिडीवरून जाताना मनात थोडी भीती होतीच, कारण मागे जर पडलो असतो तर खाली एवढी मोठी खोलदरी होती की एका मिनिटात तोंडातून आवाज निघायच्या आधी जीव गेला असता. हा पॅच जर बघितला तर इथून पुढे जाणे म्हणजे मृत्यूला आव्हान देण्यासारखंच होतं. उभ्या कातलात 90च्या अंशात कोरलेल्या ह्या छोट्या पायऱ्या आणि याच्या एका बाजूला दरी आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे एकदम थोडी जागा, जिथून जाणे म्हणजे खूप अवघड. अशा कठीण जागेतून चिकाटीने आम्ही सावकाशपणे पुढे सरसावत होतो. इथूनच पुढचा थोडा पॅचला हात धरण्यासाठी सुद्धा जागा नव्हती, पण कसा तरी एका बाजूला शरीराचा झोक देत पुढे गेलो. जसजसे वरती जात होतो तसतसं ह्या पायऱ्या कमी व्हायचं नावच घेत नव्हता. एवढा रिस्की ट्रॅक करताना घामच फुटला होता. हे इथनं दिसणारे पूर्ण खाली दरी आहे. एका हातामध्ये गिंबल आणि एका हाताने शरीराचा तोल सावरत त्यातच पाय पुढे ठेवायला अपुरी जागा असल्याने मी खूपच संयम ठेवून चढत होतो. हे बघा, इथे पायऱ्यांमध्ये थोडेसे असे कप्पे केले आहेत हात धरण्यासाठी, जेणेकरून हात सटकायला नको इकडून. त्यामुळे आपण इथेच हात धरून जायचं वरती. आता चांगलं अशी चप्पल घालूच कधीच नको. स्लिप मारणार आहे, मातीवरून पण स्लिप मारणार, ग्रीप नाही भेटणार तुला.
कोण येतंय काय? येते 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 येते. अरे
महादेव, हे चप्पल काढ आणि झोप इकडे दे या साईडला.
हा ना.
खतरों के खिलाड़ी.
गोरखगडाच्या या पायऱ्यांवरून एका टायमाला एकच जण पुढे जाऊ शकतो. हे सर्व पायऱ्यांची रुंदी लांबी कमी असल्याने.
काळजी घ्या भावांनो, आरामशीर जावा काय.
आहे आपल्याकडं पण तो.
ए भाई, कौन आ रहा है ऐसा?
तू एडा बिडा हो गया क्या?
कितना डरेगा रे,
मेरी गाड़ी की मार रहा है.
कितना डरेगा भाई, कितना डरेगा? जितना डराएगा उतना ही डर तेरे को डराएगा.
आपल्याला आता जो वरती गडावरती जाण्यासाठी एक लास्टचा टप्पा आहे. इथला हा पॅच थोडासा डिफिकल्ट आणि ॲडव्हेंचर टाईप आहे, कारण का इथं उभ्या अशा पायऱ्या आहेत 90च्या अंशामध्ये आणि त्यांनी आपल्याला आता वरती जायचं आहे. हा गड सर करण्यासाठी आपल्याला इथून हा टप्पा एक क्रॉस केला की आपल्याला वरचा भाग दिसेल. तर आता हा थोडासा डिफिकल्ट आहे, तर सांभाळूनच जावं लागेल इथून. तर मित्रांनो, फायनली 9 वाजता आपण गडाच्या टॉपवरती आलेलो आहेत, वरच्या भागावर. आणि इथून दिसणारं जे दृश्य आहे ना, ते अतिशय सुंदर आणि एकदम मनमोहक आहे. आणि इथे एक देऊळ आहे, मंदिर आहे, ते दाखवतो तुम्हाला. गोरखगडाच्या माथ्यावर पोचल्यावर आपल्याला एक नव्याने बांधण्यात आलेले एक शंकराचे मंदिर आहे. या मंदिरात शंकराचे पिंड आणि नाथांचे फोटो बघायला मिळतील. तसेच मंदिराच्या दरवाजासमोर आपल्याला एक नंदीबैलाची सुंदर सुबक मूर्ती बघायला मिळेल. गोरखगडाचा इतिहास आणि आजूबाजूच्या परिसराची माहिती जाणून घेण्यासाठी मी प्रसादशी संवाद साधला. प्रसाद, आता आपण गोरखगडाच्या माथ्यावर आलोय आणि इथून जो आपल्याला परिसर दिसतो हा सुंदर, याच्याबद्दल तुला काय माहिती आहे का? काय ट्रॅक आपण केले असतील किंवा काय ट्रॅक आपल्याला करायचे असतील, तर ह्याबद्दल काय तुला माहिती आहे का? आजूबाजूचा परिसर जो दिसतोय.
तर महत्वाचं म्हणजे गोरखगड हा एक पाहणीसाठी होता.
हा.
महत्वाचं म्हणजे आता आपण बघू शकतो आपल्या जवळच हे सिद्धगड आहे.
हो.
इथून अजून आपल्याला कल्याण कसारा घाट दिसेल.
हो.
अजून आपल्याला इकडून गेलो तर आपल्याला माळशेज घाट दिसेल, जीवधन किल्ला दिसेल, मोरोशीचा भैरवगड दिसेल. तर ह्या गडांचं एक महत्व का ते पडताळणीसाठी होते. जो शत्रू गेला तरी त्याच्यावर लक्ष ठेवण्यात येईल म्हणून एक गडाची बांधणी झाली. तर आपल्याला कोणता शत्रू कुठून जाताना दिसेल, कधी वार करेल, एक त्याच्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी एक या गडांची निर्मिती झाली. हा बघू शकतो आपण जीवधन किल्ला, नाणेघाट, अजून कल्याण, कारण मुख्य बाजारपेठ व्हायची ही कल्याण आणि जे हे हा कल्याण हा म्हणजे मुंबईला जोडलेला अर्धा रस्ता आहे. तर त्या गडावर म्हणजे जेणेकरून आपल्याला लक्ष ठेवण्यात येईल.
आम्हाला घ्या. तर प्रसाद, मी तुला विचारतो की महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्याला जर कोणी असं जिंकण्याचं सामर्थ्य केलं होतं का? म्हणजे कोणी असं गड जिंकण्यासाठी इथून कोणी आलं होतं का या गडापर्यंत तरी?
त्याला मुख्य प्राधान्य लागलं ते छत्रपती शाहू महाराजांच्या काळात. तर तेव्हा त्यांनी या गडाची विस्तार म्हणजे चांगली निर्मिती केली, चांगलं पडताळणीसाठी या गडाला जास्त महत्त्व दिलं. कारण हा गड सहजासहजी तुम्हाला दिसून येत नाही, हा सुळका आहे, तर तुम्हाला या गडाचं महत्त्व लगेच कळणार नाही. तर ते कसं आहे, आपण एखाद्या गडाकडे न बघता तो डोंगर दिसतो आपल्याला लांब.
या गडावरती जे आपल्याला शंकराचे मंदिर आहे ते पण अजूनपर्यंत एकदम चांगलं आहे.
म्हणजे सुखरूप आहे एकदम.
नक्कीच, ते आताच बांधण्यात आलेलं आहे.
आणि आजूबाजूचा परिसर आहे तो थोडाफार कमी आहे, पण तेवढा आपला पुरेल असा आहे. सह्याद्रीतील गड किल्ल्यांची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यातलाच हा किल्ला गोरखगड. मी आणि माझे मित्र गोरखगड उतरून खाली आल्यावर आम्ही आमचे कॅम्पिंगचे सामान साहित्य गुंडाळून घरी जाण्यासाठी निघालो. आमचा हा ट्रॅक ॲडव्हेंचरनी भरलेला होता. तुम्ही केलाय का हा ट्रॅक? केला असेल तर तुमचा अनुभव कसा होता ते कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, आदल्या दिवशी ट्रॅक सुरू करायच्या आधी गोरक्षनाथांचे एक मंदिर आपल्याला जाताना लागते. तेच मी आतमधून शूट केले नाही आहे. तेच बाहेरून दिसणारे हे सुंदर मंदिर. भेटूया परत एकदा पुन्हा नवीन व्लॉगमध्ये.